कोपरगाव येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा शासकीय लोकार्पण सोहळा होऊ न देणाऱ्यांचा मातंग समाज बांधवांच्या वतीने काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ हे निषेध आंदोलन करण्यात आले आहे. कोपरगाव येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा शासकीय लोकार्पण सोहळा 7 ऑक्टोबर 2024 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार होता. मात्र हा सोहळा स्थगित करण्यात आला आहे. याबाबत हे निषेध आंदोलन करण्यात आले आहे. सदर आंदोलनास amdarashutoshkale यांनी भेट देऊन सदर लोकार्पण सोहळ्याला जो काही विरोध झाला व तो सोहळा स्थगित करावा लागला या घटनेचा निषेध व्यक्त करीत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच आंदोलनकर्त्या बांधवांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
यांच्या स्मारकाचं अनावरण 7 ऑक्टोबर सोमवारी म्हणजे कालच्या दिवशी होणार होतं. त्यांच्याच कुटुंबातले सचिन भाऊ साठे यांच्या शुभ हस्ते ते होणार होतं, परंतु काय राजकारण झालं ते सचिन भाऊंनाच माहिती आणि त्यांचा व्हिडिओ आपण सर्वांनी समाज माध्यमाच्या माध्यमातून बघितलं. तर त्यांना अनेक फोन आले आणि त्या कारणाने त्यांनी या अनावराला येण्याचं स्थगित केलं, हा कार्यक्रम स्थगित केला. शेवटी ज्यांच्या शुभ हस्ते होणार त्यांनी स्थगित केल्यानंतर आमचा काही त्याच्यामध्ये हे नव्हता. निश्चितपणाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे जे विचार आहे याच्यावर हा समाज त्या ठिकाणी काम करतो किंवा या विचारांवर त्या ठिकाणी पुढे चालतोय. त्याच्यातले काही लोक आहे ज्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे विचार महत्वाचे नाही, त्यांना विरोधकांचे विचार महत्वाचे आणि म्हणून त्यांचा विचार घेऊन किंवा त्यांचं ऐकून या सोहळ्याला त्यांनी विरोध केला किंवा या सोहळ्याला पार पाडू नये यासाठी फोन केले. तर याचा निषेध समाजाच्या माध्यमातून निश्चितपणाने झालेला आहे. परंतु मी देखील या सोहळ्याला जो काही विरोध झाला आणि सोहळा स्थगित करावा लागला म्हणून या घटनेचा निषेध करतो. जे विरोधक राजकीय पोळी भाजण्यासाठी सातत्याने मातंग समाजाचा वापर आतापर्यंत करत आलेले, त्यांना खऱ्या अर्थाने स्मारकाचं अनावरण होणं अपेक्षित होतं, परंतु त्यांची दिशाभूल करून त्यांचा वापर कायम करत आणलेला आहे. आणि हे समाज आता त्या ठिकाणी बघायला लागलाय. त्यांना कळालेलं आहे का निश्चितपणाने आपल्या समाजाबद्दल कोण खऱ्या अर्थाने प्रयत्न करतो. मला खात्री आहे, येणाऱ्या काळामध्ये मातंग समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चित या निमित्ताने सांगतो. या घटनेचा तीव्र निषेध करतो. धन्यवाद.
काल सोमवार दिनांक 7/10/2024 रोजी सकाळी 10 वाजता कोपरगाव तालुक्याचे amdarashutosh दादा काळेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचप्रमाणे कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने सर्व सन्माननीय मान्यवर पत्रिकेनुसार यांच्या हस्ते साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार होता. परंतु आमच्या समाजातील काही अपप्रवृत्तीच्या लोकांमुळं आणि कोल्हे पार्टीच्या दबावामुळं आमच्या समाजातील लोकांनी लोकार्पण सोहळा हा हाणून पाडण्याचा प्रयत्न केला आणि तो त्याच्यामध्ये ते यशस्वी ठरले. आमच्या समाजाचे दैवत सचिन भाऊ साठे, जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वंशज आहे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी फोन केले. आमच्या समाजातील काही लोकांना कोल्हे पार्टीच्या लोकांनी डायरेक्ट फोन करायला लावले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जर कोपरगावमध्ये प्रवेश केला तर आम्ही तुमचा जाहीर निषेध करू, तुम्हाला काळे झेंडे दाखवू, तुम्ही कोपरगावमध्ये येऊ नका, समाजामध्ये वाद घडण्याची शक्यता आहे. असे विविध प्रकारचे फोन गेले असल्या कारणानं समाजाच्या मध्ये वाद निर्माण नाही हो म्हणून सचिन भाऊंनी डायरेक्ट एक चित्रफीत म्हणजे व्हिडिओ क्लिप पाठवली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की मी कोपरगावमध्ये कार्यक्रमाला येऊ शकणार नाही, समाज बांधवांनी आणि इतर घटकांची त्यांनी माफी मागितली. अशा कारणास्तव तो कार्यक्रम रद्द झाला. परंतु माझी सर्व तमाम कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना व समाज बांधवांना माझी अशी विनंती असेल की जर तुम्हाला लोकार्पण सोहळाच होऊ द्यायचा नव्हता तर तुम्हाला फकीरा चंदन शिवसारख्या आमच्या एक समाज बांधवाला तुम्ही उपोषणाला बसवलं. उपोषणाला ज्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीला बसवलं त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट असं सांगितलं की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री हेच पाहिजे तरच आम्ही कार्यक्रम होऊ देऊ, अन्यथा कार्यक्रम रद्द करू. आणि असंही असताना जर काल कार्यक्रम रद्द झालेला आहे तर तो फकीरा चंदन शिव हा उपोषणाहून उठलाच कसा? म्हणजे याच्यामध्ये सुद्धा कोल्हे पार्टीचा कोणत्या तरी प्रकारचा हात आहे असं आमच्या समाज बांधवाला या ठिकाणी नक्कीच वाटतं. म्हणजे कोणत्या ना कोणत्या अँगलने प्रत्येक वेळेस कुठं ना कुठं ते शोध सापडण्याचा प्रयत्न होतोय आम्हाला. मी याचा सुद्धा जाहीर निषेध करतो की त्यांनी जर फकीरा हा उपोषणाहून उठलाच नसता आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना येईपर्यंत बसला असता तर आम्हालाही वाटलं असतं की तो स्वतः उपोषणाला बसलेला आहे, परंतु त्याला कुणीतरी उपोषणाला बसण्याचा घाट घालायला लावलेला आहे, हे नक्कीच तेवढं खरं आहे.
म्हणून माझ्या समाजाचा रोष म्हणून मी परत एकदा असं विनंती करेल की आमदार साहेब, आपण पण याच्यामध्ये आहात.
वर्ष आले. आज कोपरगाव शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारकाचे काम पूर्ण झालेले असून त्यांचा अनावरण सोहळा आजही पूर्ण होत नाही. ज्यावेळेस सुरुवातीला माजी नगराध्यक्ष विजयराव वाढणे यांच्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंचे पूर्णाकृती पुतळा या कोपरगाव शहरात आणला. त्याच्यानंतर कोपरगाव शहरामध्ये त्या पुतळ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये सोहळा आयोजित करण्याचे ठरले होते. आमदार साहेब या सोहळा आपल्या कोपरगाव शहरामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे इतर कामाचे उद्घाटनासाठी येणार होते. त्यामुळे आमदार साहेबांनी त्या ठिकाणी अण्णाभाऊंच्या पुतळ्याचं अनावरण करण्याचं ठरलं होतं. पण कोल्ह्यांच्या काही लोकांनी त्यावेळेसही त्या अनावरणासाठी विरोध केला व आम्ही जर अजितदादांच्या हस्ते जर या पुतळ्याचे अनावरण झाले तर आम्ही या ठिकाणी काळे झेंडे दाखवू. त्याच्यानंतर या गोष्टी झाले एक वर्ष. त्याच्यानंतर आत्ता परत मातंग समाजाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळाचे अनावरण हे लवकरात लवकर करावे यासाठी विविध संघटनेने या ठिकाणी आंदोलन केले. आत्ता आंदोलनाच्या वेळेस आमदार साहेब आशुतोषदादा काळे व विजयराव वाढणे हे या त्या ठिकाणी जाऊन लवकरच आपण अनावरणाची तारीख कळवू व येत्या 7 तारखेला आपण हे अनावरण करू असे त्यांनी जाहीर केले. यानंतर आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली हे अनावरण होणार होते, परंतु परत विरोधकांच्या पोटात गोळा आला. जर हे अनावरण झाले तर याचे श्रेय हे आमदार साहेबांना मिळेल व आमदार साहेबांच्या पाठीमागे हा पूर्ण मातंग समाज पाठीमध्ये येईल याची भीती हे विरोधकांना होती. म्हणून परत त्यांनी त्यांच्या बगलबच्चांना पाठी हाताशी धरून व एका गोरगरीब कुटुंबातील मुलाला त्या ठिकाणी त्याच्या पत्नी समेत तिथं उपोषणास बसवले व हे जे उद्घाटन करायचे ठरले होते ते उद्घाटन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे म्हणजे त्यांचेच रक्त यांच्या हातून ते उद्घाटन होणार होते. तरीही कोल्हे परिवारांनी व त्यांच्या बगल बच्चांनी याला विरोध दर्शवला, याचा मी जाहीर निषेध करतो व निषेध करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.